नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव आहे तसं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून पहिली विनंती आहे की कृपया हे चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, गेली काही दिवसामध्ये मी आपल्याला जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केज हिच्या अस्तित्व आणि सद्यस्थितीबद्दल व्हिडिओद्वारे माहिती दिली होती. ही माहिती खरं तर या शाळेच्या असंख्य माजी विद्यार्थ्यांनी पाहिली आणि एक आता परिवर्तनीय अशी चळवळ एक निर्माण होऊ लागलेली. येत्या काही दिवसात अर्थात 26 जानेवारीला या शाळेचे असंख्य माजी विद्यार्थी केजच्या या धर्तीवर एकत्र येत आहेत आणि त्यांनी एक निश्चय केलेला आहे, एक संकल्प केलेला आहे की ज्या शाळेत ते शिकलेले आहेत, ज्या शाळेने त्यांना या आयुष्यात उभं केलेलं आहे, वेगवेगळ्या नोकरी असतील किंवा व्यवसाय असतील याच्या संधी शोधताना ज्या शाळेच्या ज्ञानानं त्यांना सक्षम बनवलं त्या शाळेसाठी पुन्हा ते आता एकत्र येत आहेत. निश्चितच जेव्हा आम्ही जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केजचा विचार करतो तेव्हा ही शाळा खरं तर ज्या शाळेनं मी आपल्याला म्हटलं की या गावच्या केवळ केज नव्हे तर या तालुका आणि परिसरातील असंख्य शेकडो हजारो विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात उभा केलं आणि त्या शाळेवर अशी स्थिती यावी की ती शाळा जवळजवळ बंद पडण्याच्या मार्गावर यावी, ही खरं तर खूप मोठी शोकांतिका होती. आणि कदाचित माझ्या एका व्हिडिओच्या नंतर या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक संकल्प केला आणि आता ते या महान कार्यासाठी एकत्र येऊ लागलेले आहेत. त्यासाठी मोठी रणनीतीही तयार झालेली आहे. मला या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे की केज हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि ही शाळा तर मी म्हटलं ज्या काळी शिक्षणाच्या संधीच नव्हत्या, या परिसरातील आणि या तालुक्यातील ज्या इच्छुक मुलांना काहीतरी करायचं होतं त्यांच्यासाठी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केज एकमेव आशा आणि एकमेव पर्याय होता. अशा वेळी या शाळेनं एवढं महान कार्य केलं आणि आता मात्र ती शाळा नवीन शैक्षणिक युगामध्ये बंद पडावी हे कुठंतरी सगळ्यांनाच चिंतनीय आणि तितकंच खरं तर अपमानजनक वाटत होतं. त्याचं कारण बी असं आहे की अलीकडच्या काळात शिक्षणाच्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये खरं तर अनेक खाजगी शाळांनी या ठिकाणी आपली आपली अस्तित्व निर्माण केलं आणि त्यातूनच जिल्हा परिषदसारख्या शाळांना कुठंतरी ओहोटी लागली आणि त्याच्यातीलच ही एक दुर्दैवी शाळा.
तसं बघितलं तर तसं म्हणावं तर केज तालुक्यातील एकतर मस्साजोग, येवता किंवा नाहोलीसारख्या अगदी ग्रामीण भागामध्ये भाटुंबा आहे, अशी काही ठिकाणं आहेत ज्या ठिकाणच्या शाळा, जिल्हा परिषद माध्यमिकच्या शाळा आजही दहावीपर्यंतच्या शाळा आजही अगदी पूर्णपणे या ठिकाणी सुरू आहेत. मात्र केजमध्येच असं का व्हावं याची अनेक कारणं मी आपल्याला सांगितली की इथल्या अनेक संस्था ज्या उभा झाल्या त्या संस्थांनी या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेवर असं काही अतिक्रमण केलं की त्यामुळे या शाळेला ओहोटी लागली. अर्थात जिल्हा परिषदचे शिक्षक म्हणलं की बस नेते मंडळी कोणी बी त्यांना हाका, कोणीही म्हणेल तसं दबावतंत्र वापरलं की लगेच TC दिले आणि कदाचित या शाळेवर ही स्थिती आली. जाऊ दे, आता जे झालं मागं गेलं, आता पुढं काय? तर पुढं खरोखर या शाळेचे माजी विद्यार्थी मी म्हटलं मंत्रालयापर्यंत आहेत, वेगवेगळ्या पदावर आहेत, या महाराष्ट्राच्या राज्याच्या प्रशासनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यांनी जर मनात घेतलं ना आता तर ही शाळा केज शहरातील क्रमांक 1ची शाळा बनू शकते आणि बनणार आहे. तशा प्रकारची रणनीती आता जवळजवळ या माजी विद्यार्थ्यांनी तयार केलेली. त्याच्यातला पहिला टप्पा तुम्हाला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे येत्या 26 जानेवारीला केज शहरामध्ये एक वेगळं दृश्य तुम्हाला दिसेल. हे सगळे माजी विद्यार्थी प्रचंड मोठ्या तयारीनं या ठिकाणी येत आहेत. खरं तर त्यांचा इथं येण्याचा एकच संकल्प आहे की ज्या शाळेवर त्यांनी अतोनात प्रेम केलं ती शाळा बंद होऊच कशी शकते, आणि यासाठी ते आता एकत्र येऊ लागलेले आहेत. आल्यानंतर या शाळेला पुन्हा गतवैभव निर्माण करून देण्यासाठी त्यांनी रणनीती आखली आहे आणि त्यासाठी पूर्ण पर्यायी व्यवस्थाही तयार केलेली आहे, धोरणही आखलं गेलेलं आहे आणि त्यामुळं खात्री आहे की येत्या काही काळामध्ये 2, 3, 4 वर्षामध्ये ही शाळा केज शहरातील एक नामांकित आणि प्रतिष्ठित शाळा नक्की बनणार आहे. त्यासाठी केजवाशांनाही आम्ही एक आव्हान करतोय की या माजी विद्यार्थ्यांनी जसा संकल्प केला आहे, जसा निर्धार केला आहे, तसा आपणही साथ द्यायला हवी. पहिलं या शाळेपुढं आव्हान आहे ते म्हणजे प्रवेश. या शाळेला सध्या आता 5वी ते 8वीपर्यंतचे पहिल्या सत्रात आपण प्रवेश देणार आहोत. विशेष म्हणजे जे विद्यार्थी या शाळेत प्रवेश घेणार आहेत ते खूप भाग्यवान असणार आहेत. त्यांना एक तर अतिशय चांगला स्टाफ या ठिकाणी शिकवायला येणार आहे, म्हणजे अतिशय चांगले शिक्षक त्यांना शिकवायला असतील. नंबर 2, केज शहरातील जेवढे क्लासेस आहेत खाजगी क्लासेस, त्या सगळ्या क्लासेसमध्ये या शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत शिकवणी मिळणार आहे. आणि यापुढेही या विद्यार्थ्यांना जेवढ्या काही शैक्षणिक गरजा आहेत, त्यांच्या शैक्षणिक साहित्य आहे ते सगळं मोफत राहणार आहे. आणि याही पुढं आणखी नाही, शाळा आताही एक सायकल बँक चालवणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थिनी मुली या शाळेत प्रवेश घेणार आहेत त्यांना घरी येऊन शाळेत जाण्यासाठी सायकलसुद्धा मिळणार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या सुखसुविधा या शाळेतील विद्यार्थ्यांना देण्याचं जवळजवळ आम्ही आता म्हणजेच या माजी विद्यार्थ्यांनी निश्चित केलेलं आहे. त्यामुळं जे पालक ज्यांना आपल्या विद्यार्थ्यांची नेहमी चिंता वाटलेली आहे त्यांनी आता आपल्या विद्यार्थ्याबद्दल अजिबात चिंता करू नये. त्यांनी आपली मुलं नक्कीच या शाळेत घालावीत, जेणेकरून ही मुलं भविष्यामध्ये अतिशय गुणवंत बनतीलच, पण इतर सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा ते सर्वोत्तम असतील. यासाठी एक समिती शाळेची बनवली जाणार आहे. ती समिती पूर्णपणे काळजी घेणार आहे. म्हणून आम्ही एकदा आवाहन करतोय, या शाळेच्या परिसरात ज्या विशेषतः प्रथम या शाळेच्या जवळ असलेल्या जी काही मुलं राहायला या शाळेच्या जवळ आहेत त्यांनी या शाळेत प्रथम प्रवेश घ्यावेत. आम्ही खात्री देतो की या शाळेत 1 मे नंतर कदाचित तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, कारण फक्त ध्येय धोरणाचा भाग म्हणून विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि व्यक्तिगत लक्ष देण्यासाठी या शाळेतील पहिल्या 25 विद्यार्थ्यांनाच फक्त प्रवेश राहणार आहे. 25 विद्यार्थी, 5वी ते 8वी फक्त पहिल्या 25 विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश देण्याचा रणनीती या अंतर्गत आखली गेलेली आहे. त्यामुळं ज्यांना आपल्या मुलांना खरंच गुणवंत बनवायचं आहे, ज्यांना वाटतं की जिल्हा परिषद शाळा जिनं मागच्या काळात असंख्य गुणवंत विद्यार्थी घडवले त्या शाळेत आपले विद्यार्थी घडावेत, तर त्यांनी जरूर या शाळेत आपलं प्रवेश घ्यावा आणि ॲडमिशन घेऊन मुलांना एक चांगल्या शिक्षणाची संधी पालकांनी द्यावी, ही आम्ही एक सामाजिक प्लॅटफॉर्महून नक्कीच आपल्याला आव्हान करत आहोत. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.